nagpurच्या वंजारी नगर परिसरात स्त्री चैतन्य महिला मंडळातर्फे एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जीवन चरित्र्यावर आधारित अनादी मी अनंत मी हे नाटक सादर करण्यात आलं.
संबोधिता ते पाहून माझा ऊर प्रेमाने भरून येतो. मला खूपदा असा प्रश्न पडतो की मी माझे आयुष्य व माझे अंदमानमधील अनुभव तुमच्या समोर मांडावे की नाही. या देशासाठी अनेक देशभक्तांनी न बोलता माझ्यापेक्षा कितीतरी जास्त असहनीय वेदना भोगल्या. मग मी माझ्या एवढ्याशा दुःखाची टिमकी वाजवत फिरावे का, असा प्रश्न मला पडला. पण.
शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे. वरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली.